राज्यात सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम सुरू असताना मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. दुसरीकडे राज्यातील काही भागांमध्ये वरुण राजाचीही हजेरी लागली असून पावसाने अनेक भाग झोडपून काढले आहेत. या उत्सवी वातावरणात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू केले आहे. नुकतेच ते मुंबईत दाखल झाले असून त्यांच्यासोबत राज्यभरातून लाखो मराठी बांधवांनीही मुंबईत प्रवेश केलाय. पोलिसांनी मर्यादित लोकांसह उपोषणाला परवानगी दिली असली तरी एवढ्या मोठ्या संख्येने लोक मुंबईत आल्याने पोलिसांच्या व्यवस्थापन क्षमतेची कसोटी लागणार आहे. लाखो आंदोलकांच्या गर्दीमुळे मुंबईतील वाहतुकीवर परिणाम झालाय. त्यामुळे पोलिसांनी मुंबईकरांना फ्री वेचा वापर टाळण्याचे आवाहन केले आहे. उपोषण सुरू करण्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई पोलिसांचे आभार मानले, पण जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर त्यांनी आंदोलकांना शांततेचे आवाहन केले असून दगडफेक किंवा जाळपोळ करू नये असे देखील सांगितले आहे. आझाद मैदानावरील या उपोषणाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. The police news bureau, Mumbai.